काय नाही.
अशी होती व कमी कमी आठपर्यंत तरी भाव लागायला पाहिजे होता, पण स- भारत सर महाराष्ट्र सरकारने नाफेडची खरेदीच केंद्र चालू नाही केले.
हां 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 हां
जसं की सोयाबीनची चालू केली, पण उशिरा चालू केली, शेतकऱ्याचा माल सगळं व्यापाऱ्याच्या घशात गेला आणि मग सरकारने खरेदी केंद्र चालू चालू केली.
हां हां बरोबर आहे.
तसं जर शेतकऱ्याला दोन पैसेच फायदा करायचा असला तर सरकारने लवकरात लवकर नाफेडची खरेदी केंद्र लवकरात लवकर चालू करावं.
हां. तू
ये ये बिल्टी चल रहा है सदुसठ सौ, आगे पीछे दोनों लाइन.
दोन लाईन चालू आहे मागं पुढं.
सदुसठ सौ, हाँ सड़सठ सौ दो.
ए गडबड मत कर, रोक.
हो आशीष भाऊ बोलना है क्या?
हा, एक रुपया कर.
हाँ एक एक दो तीन चार ग्यारह बारह पच्चीस छब्बीस तीस तीस इकतीस पैंतीस छत्तीस चालीस इकतालीस पैंतालीस छियालीस पचास इक्यावन साठ इकसठ पैंसठ छियासठ सत्तर
बघू शकता हा जो माल
सदुसष्ट सौ एकाहत्तर.
आता रवी सेठला विचार, आपल्याला नाही गेलं.
बोलायचं बोलायचं हात लावा.
हा जो माल आहे सदुसष्ट एकाहत्तर झाला आहे, सदुसष्ट एकाहत्तर. बघू शकता या ठिकाणी एकावन्न कट्ट्याची बीट आहे आणि हा जो माल आहे याची बीट चालू आहे. बघू शकता माल एकावन्न कट्टे. कुठून आणि इकडून
एकतालीस एक, एकतालीस दो, एकतालीस, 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 बयालीस, पैतालीस, चालीस, पैतालीस, छियालीस, सैतालीस, अड़तालीस, अड़तालीस,
बघू शकता माल.
अड़तालीस, अड़तालीस, वन पचास, पचास, एकावन्न, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पचपन, छप्पन, सत्तर, अठ्ठावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेपन्न, एक, पाच, त्रेसष्ट, चौसष्ट, पैंसष्ट, छियासष्ट, सत्तर, अडसष्ट, बासष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर करून भाऊ, एकाहत्तर, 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 एकाहत्तर रुपया, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकाहत्तर, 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 एकाहत्तर करो भाऊ, एकाहत्तर, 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 एकाहत्तर एक, एकाहत्तर दोन, एकाहत्तर तीन.
हा जो माल आहे त्र्याहत्तर एकाहत्तर झाला आहे आणि एकावन्न कट्टे होते. आज आपण येले जालना बाजार समितीला आणि या ठिकाणी शेतकरी तूर उत्पादक शेतकरी त्यांची तूर होती, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना एकरी काय उतारा आला व तूर पीक पुरतं का नाही पुरत, संपूर्ण माहिती. दादा पहिलं संपूर्ण नाव सांगा तुमचं, गाव सांगा, जिल्हा सांगा.
माझं नाव अमोल सुरेश भोवर, राहणार तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
राहणार बरं, तर तुमचे किती एकर क्षेत्रामध्ये तूर होती भाऊ?
तर माझी पाच एकर क्षेत्रामध्ये तूर होती.
पाच एकर. कोणतं वाण होती, कोणती जात होती बरी?
बीडीएन सातशे एकाहत्तर.
बीडीएन सातशे एकाहत्तर.
हो.
तर किती किलोची पॅकिंग असते ती? बी आयची पॅकिंग किती किलोची असते समजा तुमची बी?
आम्ही तुरीचं बी वापरलो होतो. हा, घरगुती बी वापरलो होतो.
घरचं बी वापरलं. बरोबर आहे. तर एकरी किती उतार आला बरं साधारण तुम्हाला?
सरासरी पाच एकरमध्ये आमचे त्रेसष्ट बॅग भरले.
त्रेसष्ट बॅग.
हं, सरासरी साडेसात आठ आठचा उतारा मिळाला आम्हाला.
बरोबर आहे. आणि काय भाव मिळाला आज तुम्हाला?
आजचा भाव त्र्याहत्तर एकाहत्तरचा भाव मिळाला आम्हाला.
त्र्याहत्तर एकाहत्तर.
हो.
बरोबर आहे.
आजच्या ब- बा आजच्या बाजारपेठ हा उच्चांकी दर होता आज इथला.
उच्च उच्च दर समजा.
हो.
बरोबर आहे. काय अपेक्षा होती बा बा- अगोदर आणच्या अगोदर समजा काय भाव लागेल काय नाही?
अपेक्षा अशी होती बुवा, कमीत कमी आठपर्यंत तरी भाव लागायला पाहिजे होता, पण स- भारत सर महाराष्ट्र सरकारनं नाफेडची खरेदीच केंद्र चालू नाही केले अजून.
हां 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 हां
जसं की सोयाबीनची चालू केली, पण उशिरा चालू केली. शेतकऱ्याचा माल सगळं व्यापाऱ्याच्या घशात गेला आणि मग सरकारने खरेदी केंद्र चालू चालू केली.
हां हां बरोबर आहे.
तसं जर शेतकऱ्याला दोन पैसेच फायदा करायचा असता तर सरकारने लवकरात लवकर नाफेडची खरेदी केंद्र लवकरात लवकर चालू करावं अशी शेत तुरीची जर लवकर चालू झाली तर शेतकऱ्याला चांगलाच फायदा होईल.
हां, तुरीचे लवकर चालू झाले पाहिजे. बरोबर आहे, कारण की आवक परिणामी कमी होईल आणि भाव वाढन.
भाव वाढते. आज आता बरेचसे शेतकऱ्याचे बघितले पाठीमागे जी झालेली मिरचीचे काही सहा हजार पाचशे, काही सहा हजार आठशे असेच गेले.
हां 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 म्हणजे कमीत कमी काय ऐकलं समजा तुरी?
सरासरी सहा हजार सातशे असे गेले.
हां, सहा हजार सातशे पाचशे, काही सहा हजार आठशे.
पाचशे गेले. हो.
बरोबर आहे. तुमचं तुमचं सुपर माल होता म्हणून चांगला ऐकला.
आठशे गेले ना काही. हा, स- ईदला विक्रमी दर मिळाला, सर्वोच्च दर मिळाला इथं आज.
बरोबर आहे. बरं, सरकारनं तर तुम्हाला एकच सांगणं की सरकारनं नाफेड चालू केलं पाहिजे तुरीचं.
नाफेड चालू करावं आणि शेतकऱ्याचं माल शे व्यापाऱ्याच घशात जाण्याऐवजी नाफेड चालू जर केलं तर शेतकऱ्याचा फायदा होईल.
हां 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 बरोबर आहे. सरकार सध्या डोळे बंद करून बसलेलं आहे समजा, कारण की मालाला भाव नाही इकडं, कोणत्याच सोयाबीनला भाव नाही, कशाला भाव नाही.
हा.
बरं, तुम्ही एक शेतकरी म्हणून दुसऱ्या शेतकऱ्यांना जाता जाता काय सांगू इच्छिता?
मी शेतकऱ्यांनी एवढंच सांगू शकतो की आपला माल टप्प्याटप्प्याने आणा. आता दोन दिवसापूर्वी हा मोठा दोन दिवस बंद होता, तर हा पंच्याहत्तर जाणारा माल हा त्र्याहत्तर एकाहत्तरच गेलेला आहे.
हां हां बरोबर आहे.
कारण एकदम आवक वाढती, जस जशी गरज तस तसं शेतकऱ्यांनी आपला माल बाहेर काढायला पाहिजे.
हां, बरोबर आहे.
एकदम आणला तर इथं फार लय आवक झाली आज, जास्त आवक झाली दोन दिवस मोठा बंद.
आज जास्त आवक झाली म्हणजे जवळपास दोन दिवस मोठा बंद आणि परत एक रविवारचा एक समजा सुट
दोन दिवस रविवारची सुट्टी, म्हणजे तीन दिवस मोठा बंद असल्यामुळे आवक भरपूर झाली.
आवक भरपूर झाली आणि परिणामी भाव पाडा,
बा पाव पडली दीडशे रुपयांनी भावरी आलेली.
भाव दीडशे रुपये दिवस आले.
हो.
बरोबर आहे. चालतं. या ठिकाणी जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी फार मोठे मुद्दे मांडले. एक मुद्दा म्हणजे नाफेड चालू झालं पाहिजे आणि दुसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने माल बाजार समितीमध्ये आणला पाहिजे, जेणेकरून आवक स्थिरावून व परिणामी भाव स्थिर राहील, कमी होणार नाही. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.